आदरणीय आमदार बाबूसिंग महाराज, नमस्कार. आमची विनंती आहे की राज्यातल्या 1,34,000 प्रशिक्षित युवकांना या सरकारनं कायमस्वरूपी रोजगार द्यावा, अशा प्रकारची विनंती आपल्या इथं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपल्या दरबारात येणार आहेत. त्यांना आपण शब्द टाकून राज्यातल्या युवकांना रोजगार देण्याची विनंती करावी, अशा प्रकारची मी विनंती करतो.
माननीय आपण साहेब, आपण हे जे गोष्ट आहे, उद्या 14 फेब्रुवारीला संत सेवालाल महाराजांची जयंती उत्सव आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री पवार ताई साहेब, सर्व मंत्री महोदय उपस्थित राहणार आहे. आपण जे जे आपली मागणी आहे यासाठी मी आपल्याला जरूर आई भवानीच्या कृपाने प्रयत्न करत आपले जे 1,35,000 जे विद्यार्थी आहेत प्रशिक्षणचे, यांच्यासाठी आपण एवढ्या प्रयत्नासाठी कोशिश करू. आपल्या तुमच्या साथ आम्ही तुम्हाला प्रयत्न करू.
म्हणजे त्या दिवशी जे दरबारात येणार आहेत त्या दिवशी आपण त्यांना शब्द घ्यावा त्यांच्याकडून.
जरूर शब्द घेऊ आणि आपण सर्व मिळून त्यांना भेटू.
Okay, thank you.